यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना ह्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना दिला गेला हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण येत्या 29 तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजीची सभा ह्या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभाचं ठिकाणसुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं. नाही, निश्चितपणे पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहे. पुरावे सोडून द्या, लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे. तुम्ही जर मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला भाग नाही, हे सगळं असं घडत नाही. एक लक्षात घ्या, काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोइन्सिडन्स याला म्हणता येत नाही. राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता, विचारवंत म्हणजे विचारवंत होते, चांगलं होतं. अखिल भारतीय AICCचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते, ॲक्सिडेंट झाला.
त्याचबरोबर माधवराव सिंधिया हे संपूर्ण त्यांचं वाहवा, म्हणजे त्यांना काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर YSR Reddy हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते, ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करतो ही याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे. आणि ह्या अगोदरसुद्धा तर पाहिलं गायब, पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेले आहेत, जे कधी परत दिसलेच नाही.
अतिशय गंभीर गोष्ट बोलली की Madhavrao Shinde, Rajesh Pilot, YSR, म्हणजे ह्याच्यामध्ये काँग्रेसचा हात आहे का? ही सगळी माणसं जी गेली, यांचा अपघात झाला, हे मालिका तुम्ही उच्चारली, अतिशय गंभीर आरोप होतो.
नाही, कोणी केलं का केलं, पण मला म्हणायचं, माझा प्रश्नच आहे की जोपर्यंत त्यांची जे नावरूपाला येत नव्हते तोपर्यंत काय झालं नाही, नावरूपाला आल्यानंतर आपोआप हे कसं घडत गेलं?